जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा. जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय देवा जय शिव मार्तंडा. हरिवर्धन मल्हारी तुझी प्रचंडा. अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. अगडदुम नगारा सोन्याची जेजुरी, देव गेले जेजुरा निळा घोडा. पावणे तोडा कमरी कर गोटा, मिहिर मस्त.
सदानंदाचा एलकोट एलकोट एलकोट, जय मल्हार. यूट्यूब रसिको नमस्कार, मी अजिंक्य बिदे Tumchyasathi Special kitchen and travel ब्लॉगच्या खंडोबा विशेष भागात तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करतो. संपूर्ण महाराष्ट्रभर खंडोबाचा उत्सव ज्या ज्या ठिकाणी खंडोबांचे देवस्थान आहेत तिथे जल्लोषात सुरू आहे. अख्ख्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत त्या खंडोबाचं शेलवलीतील देवस्थान आपण ह्या ठिकाणी पाहणार आहोत. आणि शेलवलीचं हे देवस्थान खरं तर जागृत देवस्थान आहे आणि विशेष म्हणजे या देवस्थानाबद्दल जर सांगायला गेलं तर खंडोबाचं दर्शन घेता घेता भोलेनाथ महाशिवशंकरांचं सुद्धा दर्शन होतं. शंकरांची प्रचंड मोठी शिवपिंड ह्या ठिकाणी आहे आणि हे खूपच निसर्गाच्या सानिध्यात असलेलं देवस्थान तुम्हाला आकर्षित करतं. चंपाषष्ठीचा सोहळा उत्सव जवळजवळ 3 ते 4 दिवस या ठिकाणी जल्लोषात सुरू असतो. दरवर्षी माघ पौर्णिमेला सुद्धा या ठिकाणी प्रचंड जल्लोषात आणि प्रचंड जनसमुदाय या ठिकाणी एकत्र होतो आणि ह्या khandobachi jatra असते. विशेष या खंडोबाचं दर्शन घेऊन तुम्ही सुद्धा माझ्यासोबत ह्या खंडोबाचं दर्शन घ्या आणि सदानंदाचा एळकोट, जय मल्हार. खंडोबाच्या मंदिराकडे जाताना इथे जवळच आपल्याला एक छानसा चौथरा दिसतो. तुम्हाला हा चौथरा आकर्षित करतो, मात्र ह्याच्याबद्दल अशी आख्यायिका आहे की 7 दरोडेखोर ह्या खंडोबाच्या मंदिरात दरोडा घालण्यासाठी आले होते आणि त्यांना खंडोबांनी त्याचा संहार केला आणि ह्या ठिकाणी त्यांना गाडलं म्हणू शकतो किंवा पुरलं म्हणू शकतो. तर अशी आख्यायिका इथल्या गावकऱ्यांकडून आपल्याला मिळते. आणि आपण पाहत आहोत ते हे खंडोबाचं मंदिर. आणि आता आपण श्री खंडोबांचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात प्रवेश करूयात. तुम्हाला पाहायला मिळत असेल माझ्या पाठीमागे प्रचंड निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे मंदिर आहे आणि टेकडीच्या वरती हा संपूर्ण परिसर आपल्याला पाहायला मिळतो. खूपच सुंदर असं हे मंदिर.
खंडोबाच्या मंदिरासमोर समोरच आपल्याला nandi महाराज दिसतात. महादेवाचं आणि खंडोबांचं दर्शन आपल्याला होतं. nandi महाराज त्यांच्या समोरच kasav आहे आणि ठिकाणी आहे. भोलेनाथांचे शिवपिंड या ठिकाणी आहे. जय भोलेनाथ, हर हर महादेव. सदानंदाचा येळकोट येळकोट, जय महादेव. खंडोबाच्या या मंदिराचं विशेष जर सांगायला झालं, श्री खंडोबांसोबत या ठिकाणी mhalsa devi आपल्याला पाहायला मिळतात. म्हाळसा देवींचं दर्शन घेतल्यानंतर banai devi यांचं सुद्धा या ठिकाणी दर्शन होतं आणि सोबतच खंडोबा, म्हाळसा, बानू यांच्यानंतर annapurna mata आणि yogini mata यांचं देखील या ठिकाणी दर्शन होतं. या गावातील डोंगरावर असलेलं हे मंदिर आणि समोरच शिवशंकरांचं दर्शन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. हे स्वयंभू शिवलिंग आहे आणि याचं दर्शन तुम्ही या ठिकाणी येऊन घेऊ शकता. विशेष म्हणजे champashashti माघ पौर्णिमेला इथे मोठी जत्रा भरणार आहे आणि त्याचा आनंद आणि दर्शनाचा लाभ जर तुम्हाला घ्यायचा असेल तर नक्कीच तुम्ही खंडोबाच्या शेलोलीमध्ये येऊन श्री खंडोबांचं आणि त्यांसोबत या चार देव्यांचं दर्शन घेऊ शकता. आता मंदिराच्या बाहेरील परिसर बघूयात. गाभारा पाहिल्यानंतर आकर्षित करणाऱ्या त्या मूर्त्या आणि पाठीमागे कार्यक्रमांसाठी छानसा असा हा मंडप आपल्याला पाहायला मिळतो.
आपण व्हिडिओच्या सुरुवातीला जे पाहिलं की वर जाता जाता ह्या ज्या 7 payrya. दिसत आहेत, ह्याच त्या 7 payrya. अशी कथा इथले ग्रामस्थ सांगतात की ह्याच 7 payrya. म्हणजे 7 दरोडेखोर ज्यांना खंडोबांनी मारलं होतं आणि ह्या ठिकाणी त्यांना पुरलं. यूट्यूब फॅमिली, या ठिकाणी आपल्याला इथले ग्रामस्थ भेटलेले आहेत जे आपल्याला इथल्या खंडोबांच्या बद्दल काही महत्त्वपूर्ण माहिती सांगणार आहेत. सांग.
तसं बघायला गेलं तर आमचे वाडवडील जे सांगत आले तेच मी तुम्हाला सांगतोय. पूर्वी या ठिकाणामध्ये दरोडेखोर यायचे आणि दरोडेखोर या त्या परिसरात जेव्हा दरोडा टाकायला यायचे त्यावेळेस आमच्या देवस्थानामध्ये, खंडोबा देवस्थानामध्ये जाऊन त्याला कौल लावणं, कौल याचा अर्थ सुपारी लावणं, सुपारी लावून कौल घेतला तरच ते दरोडेखोर पुढे जाऊन दरोडा टाकायचे, अन्यथा ते परत निघून जायचे. कालांतराने एक दिवस असा आला, वडील सांगतात त्याप्रमाणे का दरोडेखोर आले, कौल लावला पण देवाने कौल घेतला नाही आणि ते देवावर त्याचा राग काढून आज त्या मूर्ती आपल्याला काही मूर्तींचे अवशेष तुटलेले वाटतात. अशा अवस्थेत त्यांना त्यांनी शस्त्रांनी तोडफोड केली. मग ते चार साई साथी दरोडेखोर खाली उतरत असताना अशी एक आख्यायिका आहे का इथे समोर एक मोहाचं झाड आहे, त्या ठिकाणी उतरत असताना त्यांना मारलं गेलं आणि त्यांच्यावर प्रत्येकावर एक एक दगड दगड ठेवत ते गेले. त्या पद्धतीत आमच्या ग्रामस्थांनी याचा जीर्णोद्धार करून त्या याच्यावर या payrya. म्हणून हे टप्पे ठेवलेले आहेत. अशी याची साधारण एक आख्यायिका आहे.
बरोबर. आणि नवसाला पावणारे जे आपण कड्या खाली म्हणतो, ह्याच्या खालतीच एक चौथरा आहे जो आपण पाहूयात, तर त्या कड्यांबद्दल काय सांगाल?
हां, त्या कड्यांच्या बाबतीत असे आज पण आम्हाला त्याचा साक्षात्कार आहे. जो माणूस येतो मनोभावे येतो, मनाने एखादा संकल्प सोडतो का जेणेकरून बाबा माझा असं असं आहे, मला माझ्या प्रपंचामध्ये कुठलाही याच्यामध्ये भरभराटी आली तर मी तुला खोड्या वाड्या वाहील. आता त्या खोड्या बेड्यांचा अर्थ असा आहे, हातामध्ये लाकडी दंडवत असते आणि पायामध्ये लोखंडी कडा केलेला असतो, जेणेकरून आपले पूर्ण तारेचे हुक असतात ते वेल्डिंग केलेले जरी असले तरी खाली ज्या टायमाला आमच्या गावातून माल निघतो त्या मालाच्या सोबत मराठी शाळेजवळ आल्यानंतर त्या तिथे विधिवत पूजा केली जाते. त्या कड्यांची जे खोऱ्या बेऱ्या बोलतात त्याला, त्याची विधिवत पूजा केली जाते आणि जो माणूस नवस घेतो त्या माणसाच्या पायामध्ये आणि हातामध्ये ती घातली जातात. आता पायात हातात घातल्यानंतर त्या माणसांना चालणं पण कमी जास्त असते, तरी पण शक्यतो जेमतेम 50-50 फूट गेल्यानंतर त्या पायातल्या कड्या ऑटोमॅटिक तुटतात आणि तो नवस त्याचा पूर्ण झाला असा समजून आपण मार्गक्रमण करतो.
कठीण पडतं. बरोबर आहे. वा वा.
आणि जर तुटला नाही तर याचा अर्थ त्या उपवासकर्त्यांनी काहीतरी चूक केली असेल किंवा त्याच्याकडून ती पाळणूक झाली नाही म्हणून त्याला ती शिक्षा म्हणून त्या हिशोबाने शेवट परत तसं जेवावं लागतंय.
बरोबर.
पण आमच्या माहितीप्रमाणे आजपर्यंत अशी कुठलीही घटना नाही घडली का जेणेकरून त्या खोड्या बेड्या तुटल्यात. कारण खोड्या बेड्या बनवताना बहुतांशी मी बऱ्याचशा लोकांना तयार करून दिल्यात का असे हुक असायचे का जेणेकरून किती आपण ताणले तरी ताणत निघत नव्हते, अशा पद्धतीचं आहे ते.
हां. बरोबर. खूप खूप आभारी तुम्ही ही माहिती दिलीत त्याबद्दल धन्यवाद. जय मल्हार.
धन्यवाद. आपण पण इथे येऊन आमच्या मंदिराबाबतीत जी माहिती मिळवली त्याबद्दल मी आमच्या ग्रामस्थांच्या वतीने आणि माझ्या परिवाराच्या वतीने आपले आभारी. याला हे आहेत ना, ही खोडीबेरी ज्या टायमाला समोरून खालून जेव्हा येत आहेत ना त्या टायमाला ही खोडीबेरी हातामध्ये घेऊन ताट बीट भरून वगैरे आरतीचा ताट वगैरे घेऊन ते येत असतात. आता ही खोडीबेरी हातामध्ये घालतात आणि लोखंडी जी तयार केलेली असते ती पायामध्ये टाकून पंचराती दोरा लावून त्याला बांधला जातो आणि तो नवस घेऊन संबंधित सर्व काठीच्या सोबत म्हणजे पालखीच्या सोबत इथे येऊन ती अर्पण करतात.
या खंडोबाच्या मंदिरातील खंडोबा, म्हाळसाई आणि बाणाई यांच्या ह्या जुन्या मूर्ती आपल्याला पाहायला मिळतात. त्यासोबतच अन्नपूर्णा आणि योगिनी देवीची मूर्तीसुद्धा आपण पाहूयात. अत्यंत रेखीव अशा या मूर्ती ज्या त्यावेळेस बनवल्या होत्या. आणि वर जसं आपण पाहिलं, बाणाईंच्या बाजूला अन्नपूर्णा देवी आणि योगिनी देवी यांच्या सुद्धा मूर्ती आहेत.
हां, पुरातन काळात ज्या टायमाला हे दरोडेखोर या ठिकाणी यायचे आणि ते देवाला कौल लावायचे, जेव्हा कौल नाकारला त्यावेळेस त्या दरोडेखोराई अशी एक आख्यायिका आहे का त्या दरोडेखोराई या मूर्तीचे काही अवयव त्यांच्या असलेल्या शस्त्रांनी तोडले. तोडून त्याला कौल न घेता जात असताना शेवटी त्यांना त्यांचं प्रायश्चित्त मिळालं आणि म्हणूनच त्या सात payrya. म्हणून अशी आख्यायिका आहे का ते सात दरोडेखोर होते.
शंभो शंभो.
येळकोट ऐको सदानंदाचा. युट्यूब फॅमिली, मला नक्की कमेंट करून सांगा. त्यासोबतच ही खंडोबा स्पेशल व्हिडिओ तुम्ही लाईक करा, तुमच्या मित्रमंडळी नातेवाईकांपर्यंत ही व्हिडिओ शेअर करा. आणि Tumchyasathi Special kitchen and travel blog या चॅनलवर तुम्ही नवीन असाल आणि अजूनही Tumchyasathi Special kitchen and travel blog हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर त्वरित Tumchyasathi Special kitchen and travel blog हे चॅनल सबस्क्राईब करा आणि शेजारची बेल आयकॉन प्रेस करा. जाता जाता इतकंच सांगेन, खंडोबांच्या कृपेने सुखी राहा, आनंदी राहा, राहा तुम्ही कुशल आणि पाहत राहा तुमच्या सगळ्यांचं लाडकं आणि आवडतं चॅनल Tumchyasathi Special kitchen and travel blog. जय मल्हार, धन्यवाद.